वळूयात पुढील बातमीकडे. मिरज रेल्वे स्थानकात सतीश बाबूराव मोहिते या भंगार विक्रेत्याचा खून दारू पिण्यास पैसे न दिल्याच्या कारणावरून झाल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलिसांनी संतोष दुर्गा निंबाळकर, तिवटणा, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी यास अटक केली असून न्यायालयाने त्यास 2 दिवस कोठडी दिली आहे. मिरज रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म नंबर 2वर आरोग्य निरीक्षक कार्यालयासमोर सोमवारी रात्री सतीश मोहिते यांचा बेदम मारहाणीत मृत्यू झाला. मृत सतीश मोहिते हा मिरज रेल्वे स्थानक परिसरात भंगार बाटल्या गोळा करत होता. सोमवारी रात्री 9 वाजता सतीश मोहिते प्लॅटफॉर्मवर बसला असता सतीश याच्याप्रमाणेच भंगार व्यवसाय करणाऱ्या संतोष निंबाळकर याने दारू पिण्यासाठी सतीश याच्याकडे पैसे मागितले. सतीश याने पैसे देण्यास नकार दिल्याने संतोष याने त्यास काठीने मारहाण करून प्लॅटफॉर्मवर ढकलून दिले. त्यामुळे डोक्याला मार लागून सतीश गंभीर जखमी झाला. यावेळी पळून जाणाऱ्या संतोष यास योगेश चव्हाण यांनी तेथे अडवून ठेवले. याबाबत रेल्वे पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सतीश यास मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले. मात्र तेथे उपचारापूर्वी सतीश याचा मृत्यू झाला. डोक्याला मार लागल्याने सतीश याचा मृत्यू झाल्याचे शवविच्छेदनात निष्पन्न झाल्याने मिरज रेल्वे पोलिसात संतोष निंबाळकर याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. मृत सतीश याची पत्नी दीपाली सतीश मोहिते, राहणार इचलकरंजी रोड, हातकणंगले यांनी संतोष याच्याविरुद्ध पतीच्या खुनाची फिर्याद दिली आहे. मिरज रेल्वे पोलीस अधिक तपास करत आहेत.